Subscribe to my channel.
नमस्कार मित्रांनो, आता आपण तूर लावली आहे ऑक्टोबर महिन्यात. ऑक्टोबर महिन्यात तूर लावली आपण दप्तरी 354 नंबर, 345 नंबर. आणि आता हे लागवड केल्यानंतर आज आपण एक ट्रायल म्हणून त्याच्यामध्ये एक सोयाबीन होत नाही थंडीमुळे, पांढऱ्या माशीचा अटॅक जास्त राहतं, पण तरी एक लागवड केली आपण. आता हे सोयाबीन एका शेतकऱ्यापासून आपण आणली आहे, हिमांशू या जातीची. तिला 12 क्विंटल ॲव्हरेज मिळाला होता. देवीतला एक व्हिडिओ होता, त्याच्या हिशोबाने ते आपण आणली. आणल्यानंतर आपण इथं लागवड केली. आता हे तुरीचं अंतर जे आहे आपलं ते 2 फुटाचं अंतर आहे आणि हे सोयाबीनचं अंतर आहे 2 फुटाचं आहे. आता त्याच्यानंतर आपण 1 तास 2 तास तुरीची घेतले, 1 तास आपण सोयाबीनचं घेतलं, त्यानंतर पुन्हा 1 तास तुरीचं घेतलं, पुन्हा 1 तास सोयाबीनचं घेतलं, पुन्हा 2 तास आपण हे तुरीचे घेतले. अशा पद्धतीची आपण सोयाबीन एक ट्रायल म्हणून लागवड केलेली आहे. आणि मागच्या वर्षी ह्या तुरीला ज्यांचे मार्च महिन्यात म्हणजे मार्च महिन्यात येते, हे मार्च महिन्यात निघते. आता या कंडिशनमध्ये आहे. आता या कंडिशनमध्ये असल्यामुळे कसं आहे, एक खताचा डोस झाला, एक फवारणीचा डोस झाला हिला. त्याच्यानंतर आपण निंदन विंदन सर्व करून टाकलं, डवरण वगैरे ना. आता स्प्रिंकलरनं आपलं पाणी चालू आहे. आता राहिली दुसरी गोष्ट कशी, आता हे सोयाबीन आपण म्हणतो हिवाळ्यात लावायचं नाही. आता एक पहा तुम्ही, आता खाली या. आता हे आहे पहा, आता पांढऱ्या पांढऱ्या माशीचा अटॅक जास्त आहे याच्यात, भरपूर हे आहे. तर अशा पद्धतीची सोयाबीन आपण म्हणतो लावू नका, जानेवारी महिन्यात लावा. जानेवारी महिन्यात कसं होते, सोयाबीन लागवड केली तर पांढऱ्या माशीचा अटॅक कमी होतो, पांढऱ्या माशीचा अटॅक जास्त वाढतो. आता ह्या पांढऱ्या माशीचा अटॅकमुळे काय होतं, रस शोषण कीड, त्याला म्हणतो आपण पांढरी माशी. हे पानं अशा पद्धतीचे होऊन राहिले. आता पहा, आता हे अशा पद्धतीचे पानं. याच्यासाठी कसं आहे, आता एक तर तुम्ही इमिडा क्लोरिडचा घटक चांगलावाला तो घ्यायचा. दुसरा एक घटक आहे तुमचं आशा टाप्रिमेट 20%वाला, नाही तर मग तुम्ही हरकुलरचा एक घटक घेऊ शकता पांढऱ्या माशीसाठी, किंवा एक तुमचं झायपेन अल्ट्रा, यापैकीची याची एक फवारणी जर केली तर पांढऱ्या माशीचा अटॅक कमी होतो. आता तूर आपण अशा पद्धतीची लागवड, तूर हे जास्तीत जास्त इथपर्यंत येते, जास्त वाढत नाही. या हाईटला तूर येते आणि 1.5 ते 2 2.5 फूटपर्यंत मागच्या वर्षी याचं शेवरा होता. मागच्या वर्षी ज्यांना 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 या म्हणजे लागवड केली होती 2-3 शेतकऱ्यांनी, तर त्यांचं हे अंतर आणि आपलं वेळ, त्याच्यानंतर फवारणी, त्याच्यानंतर खत नियोजन हे बरोबर जर केलं तर मागच्या वर्षी त्यांना एकरी 12 क्विंटल तूर पिकली होती. त्या हिशोबानं आपलं हे शेतकऱ्यांनी आपलं अशा पद्धतीने जर केलं तर व्यवस्थित होते. दुसरी गोष्ट अशी आहे, याच्यामध्ये <clears throat> 2 फुटाचा तास असल्यामुळं आता तुमचं जेव्हा आपण याच्यामधून डवरा चालू, डवरण झाल्यानंतर आपण याला भर देऊ शकतो. भर जर आपण दिली तर भरीनं काय होते, पुढं आपल्याला पाणी पाहिजे. जानेवारीच्या नंतर पाणी मागते, फरवरी महिन्यात पाणी भरपूर पाहिजे हिला. त्या हिशोबानं ते लेवलला आपलं त्या <clears throat> अंतरानं बरोबर पाणी येऊ शकते. आणि सोयाबीनचं तास हे 3-3.5 महिन्यात निघाल्यानंतर हा 4 फुटाचा अंतर राहते, त्याच्यामुळे हवा खेळती राहते. 4 फूट बाय 2 फूट अशा पद्धतीची ही लागवड आहे. अशा पद्धतीची आहे. आता पाहू आता याला <clears throat> उतारा किती मिळतो, का मिळतो तो. जर ते जर सक्सेस झालं तर पुढच्या वर्षीपासून नियोजन करू आपण. आता हे फक्त ट्रायलसाठी आपण सोयाबीनचे 1 तास टाकलेला आहे. ह्या एका तासामध्ये किती उतारा भेटते, काय भेटते, सोयाबीन जमते किंवा नाही जमत, पाहू आता आपण. पण खाली राहण्यापेक्षा बा आपण 1 तास सोयाबीनचं टाकून दिलं, अशा पद्धतीचं नियोजन आहे. ही आहे 345 नंबर दप्तरीची तूर व्हेरायटी. आणि हिमांशू सोयाबीन आहे हे. मागच्या आपला बरसातीमध्ये लागवड केली होती. आता याच्यात थोडासा पांढऱ्या माशीचा अटॅक वाढते आणि येलो मोजॅक हा घटक आता वाटत आहे. वाटत आहे म्हणला, हे पाहू शकता, अशा पद्धतीचे पानं होऊन राहिले. हे अशा पद्धतीचे पानं होऊन राहिले. मग याच्यावर नियंत्रण करण्यासाठी मेन आपलं पांढऱ्या माशीचं एक घ्या लागते, एक घ्या लागते तुम्हाला चिलेटेडमध्ये कॉम्बिनेशन, जसं zinc, boron, calcium, magnesium, ferrous हे घटक अशा पद्धतीचे आहे. तुडतुडा पण वाटत आहे याच्यामध्ये आणि पांढऱ्या माशीचाही अटॅक वाटतं. अशा पद्धतीने नियोजन करा, सर्व शेतकऱ्यांना सांगू शकतो. चला ठीक आहे, धन्यवाद.